इयत्ता तिसरी, पाठ अठरावा, मजेशीर होड्या. चला तर मग शिकूया नाट्यीकरण पद्धतीने मजेशीर होड्या. सादर करत आहेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, पाटील वस्ती, सांगवी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील इयत्ता तिसरीचे विद्यार्थी. चला तर मग सुरू करूया. Let's go. एक भलं मोठं जंगल होतं. त्या जंगलामध्ये बरेचसे ठेंगू राहत होते. अगदी छोटेसे, अंगठ्या एवढीच माणसं ती. चंदू, टिनू, गंपू, चंपू अशीच काहीशी नावं. गावच वसलं होतं त्यांचं. एकदा काय झालं, जंगलाची ती सगळी जागा कुणीतरी विकत घेतली आणि तिथं घरं बांधायचं ठरलं. कामगारांसाठी तात्पुरती घरं तयार झाली. मग ठेंगू, ससे, चिमण्या सगळ्यांनाच घाईघाईनं ती जागा सोडावी लागली. चिमण्या उडून दुसरीकडे निघून गेल्या. ससे थोड्या दूरच्या डोंगरावर गेले. उंदरांनी घरं बांधून होईपर्यंत तिथंच राहायचं, लपून राहायचं ठरवलं, कारण त्यांना माहीत होतं की कामगारांच्या घरात काही ना काही खायला नक्कीच मिळणार आहे. ठेंगू पण सगळे एकत्र झाले, जमले. त्यांच्या नेत्यांनी सांगितलं, आपण आपल्या नातेवाईकांकडे इच्छापूर्तीच्या जंगलात जायचं आहे. इच्छापूर्तीच्या रानात जाऊन राहू. मला जायचा रस्ता माहीत आहे. एक डोंगर पलीकडं एक नदी ओलांडली की येतं तिथे. तिथे खूप जागा, खूप झाडं, खूप खायला प्यायला आहे. आपण तिथे राहू. का रात्री ते निघाले. रस्ता म्हटला तर जवळचा, पण ठेंगूंना तो लांबचाच की. चालून चालून ते बिचारे चालून चालून दमल्यावर ते एका नदीकाठी आले. मग आली की पंचायत, आता काय करावे? मग त्यांना भेटला एक ससा. तो म्हणाला,
इथे एक खूप चांगला दयाळू मुलगा आहे, बंडू नावाचा. तो त्या घरात राहतो. तो खूप हुशारही आहे. तो करेल मदत. मी एकदा सापळ्यात अडक अडकलो होतो, तेव्हा त्यानेच मला बाहेर काढलं होतं. तुम्ही जाऊन त्याच्या खिडकीवर टकटक करा. तो उठेल आणि करेल काहीतरी.
दाखवलेली घराची खिडकी त्यांना दिसली. खिडकीला गज होते आणि सायलीच्या वेलीवरून एक ठेंगू एक एक करत ठेंगू वर चढले. खिडकीच्या पट्टीवर ते उभे राहिले. बिछाण्यावर गाढ झोपलेला बंडू त्यांना दिसला. चंदूने खिडकीवर टकटक केली. बंडून कूस बदलली. चंदून पुन्हा ठकठक केली.
बंडू पूर्ण जागा झाला. ठेंगूला खिडकीत पाहून तो एकदम थक्क झाला. तर मग उडी मारून तो खिडकीपाशी आला.
खरंच तुम्ही आहात का? मला स्वप्न पडलंय? नाही, तू जागाच आहेस. ऐक जरा बंडू, आम्हाला सशानं सांगितलं की तू प्रेमळ दयाळू आहेस, म्हणून तू मदत करशील आम्हाला. आम्ही आपली आपली घरं सोडून इथे आलोय. या नदी पलीकडच्या इच्छापूर्ती रानात जायचंय आम्हाला, पण उडायला पंख नाहीत की आमच्या जवळ होड्या नाहीत. नदी पार कशी करता येईल? तू सांगतोस काय उपाय?
तर मला काय करता येईल बघूया. माझ्या माझ्याकडे एक होडी आहे, त्याची वल्ली पण तुटली आहे आणि तुम्हाला पण ती मोठी पण होईल. कागदाची होडी केल्या तर ते भिजून पण जाईल, तुम्ही पण पडताल. आठवलं काय?
काय काय आठवलं?
काय आठवलं? मला अक्रोटाच्या होड्या करून देईल, मी त्याला शिडं पण लावून देईल, मग ते वाऱ्याच्या दिशेने ती नदी काठी पोचतील.
धावला. एकूण अकरा ठेंगू होते. त्यानं स्वयंपाकघरातून सहा अक्रोड घेतले. मग ते नीट मधोमध फोडले. आतील भाग ठेंगूंना खायला दिला आणि तो होड्या बनवू लागला.
ह्या घ्या होड्या, झाल्या बारा होड्या. आता ह्याला शिडा आणि काट्या लावतो.
एका डबीत वापरून झालेल्या काडेपेटीतील काड्या गोळा करून ठेवल्या होत्या. त्या काढल्या, कागदाची शिडं करून ती काट्यांना टोचली. गोंदानं शिल शिडं डोलकाठीला म्हणजे आगकाडीला घट्ट चिटकवली. होडी तयार झाली. ठेंगू थक्क होऊन पाहत होते. बंडूनं बघता बघता किती छान होड्या तयार ब- बनवून दिल्या होत्या. एक नव्हे, दोन नव्हे, चांगल्या बारा. हुशारच होता तो. ती होडी कशी बनवायची हे ठेंगूला कळ कळल्यावर ठेंगूंनीही त्यांना मदत केली. पण तेवढ्यात चंपूच्या हाताला गोंद लागला आणि चंप आणि जो तो त्याला सोडवायला गेला आणि चिटकून बसला. मग हे नवलच लचांड निर्माण झालं. बंडूनं अखेर पाण्याने धुवून कागदानं पुसून त्यांना सोडवलं. म्हणून बरं ना. मग बंडू म्हणाला,
होड्या तयार झाल्या. तुम्ही अकरा, पण एक मी होडी जास्त केली कारण सामान बांधून ठेवण्यासाठी.
थोड्याच वेळात सारे नदीकाठी जमले. बंडूने सगळ्या होड्या एका टोपलीत आणल्या. एकेका ठेंगूला एकेका होडीत बसवून त्या सावकाश पाण्यामध्ये सोडल्या. सगळे अगदी डोलात पाण्यातून जात होत्या त्या. ठेंगू खुश झाले. चांदण्या प्रकाशात त्या होड्या होड्या द्वारा होड्यांचा ताफा नदीतून जाताना मस्त दिसत होता. अकराव्या होडीला बांधलेली बारावी होडीची सामानाची होडी देखील छान चालली होती. सगळ्या होड्या किनाऱ्यावर गेल्यावर सारे ठेंगू उभे राहिले. त्यांनी हात हलवून बंडूचा निरोप घेतला. बंडूही नदीकिनारी उभा राहून त्यांना हात हलवून निरोप देत होता. त्याला समाधान वाटत होतं. आता कधीतरी आपण नदीपलीकडे जाऊया, या ठेंगू ठेंगूंना भेटेन मी, बंडू स्वतःशीच म्हणाला. अशा प्रकारे बंडूने ठेंगूंना छान मदत केली. तर मित्रांनो, आत्ता सादर केलेला मजेशीर होड्या हा नाट्यीकरण पद्धतीने सादर केलेला पाठ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.